इकडे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Aagri Koli Marathi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे येणार आहे Chicken leg piece, ते पण भोपर गावामध्ये. तर आता जाणार आपल्या खड्ड्यावरती, आपण जिथे डेली मच्छी पकडतो तिथून मस्त मोठी मोठी मच्छी पकडू आणि जाऊ आणि कुठेतरी एक चांगली लोकेशन बनवू आणि ती मच्छी सर्व आपण बनवू आणि तिथेच खाऊ. तुम्हाला माहितीच आहे उल्हासदा किती मच्छी खातो आणि बसल्या बसल्या जागेवरती बकरे खातो. तर आज आले आणि वेगळी मजा येतो येणार आपली इकडे. पहिले सुद्धा आलेला तेव्हा आपण व्हिडिओ नव्हती शूट केली, पण आज आपण व्हिडिओ शूट करणार आहे. फायनली मित्रांनो आपण खड्ड्यावरती आलेली आहे.
लेकिन वो बनाते समय क्या करेंगे?
तर समोरच बघा. तर दादा काय बोलणार,
हा?
आज कसा वाटला इकडे भोपर गावामध्ये येऊन?
आज भरपूर दिवसांनी आलोय आणि भोपर मध्ये भाई भो भरपूर मजा आली. आणि आज आज काय करणार आहे देवेश आपण?
ओढांनी मच्छी पकडणार आहे,
ओढांनी मच्छी पकडणार आणि बनवणार कुठं?
बनवणार आपल्या याच लोकेशनला समोरच.
बस सगळं सामान घेऊन आलेलो आहे मी. बनवणार इथं एकदम जबरदस्त रेसिपी बनवणार आणि करणार एन्जॉय.
पूर्ण फिनिश का मच्छी भेटल्या.
पूर्ण फिनिश, जेवढी भेटेल तेवढी संपवणार.
तर आपल्यासोबत बघा हरेश आणि यश, आपली गँग आहे नेहमीप्रमाणे. चला तर आता पाण्यामध्ये उतरून घेतो मच्छी पकडायला.
अरे भाई, आपला मोबाईल आहे ना, इंस्टा कॉल
तर आत्ताशी आपण खाली उतरलेलो आहे पाण्यामध्ये, तुम्ही बघितलं असेल कसा
अगं तू पण उडी मारली.
हा गेले तो लाईव्ह आहे आपल्या मोबाईल मधून.
एन्जॉय केला थोडासा. तर चला ओढण सोडून घेऊ, डायरेक्ट आपण भेटू तिकडे गेल्यावर मच्छी पकडताना. अरे मच्छी तेव्हा पण पाणी सुकलेला, भरती आली ना तेव्हा परत भरला. हो परत आतमध्ये घुसला. आतमध्ये इकडून काढतो. टाईट आहे, इथून जाय. कुठे गेला रो? इकडे बघा, काला का
ही चांगला यो बापू, दोन तीन काहीतरी
थाउजेंड बोलो, अगर कम ज्यादा होता है तो मुझे बताओ.
त्यांचा करतात या
नाही आता गे तुझा बरं नाही तर चांगलं मोठं आहे.
आका. हे बघा, आताच ओरशी भेटलेली आहे.
नाही इथं गुतले थांब
साईज बघा कसली आहे, भन्नाटच आहे ओरशीची साईज.
थांब इथं गुतले,
आणि मच्छी बघा,
तो यही से
इथं वर्ष आहे. थांब
ये ये तो सीन बढ़िया आएगा कि यही सीन उधर जाके लेना है.
कोण आहे?
इकडे बघा ही मच्छी आपली. चला आता ओढा नदीला जवळ आलेली आहे, भरपूर सारी मच्छी पकडायची. अजून वेळ जाईल पण पकड. ओरे पाण्यातला बॉईस मासा आपला.
हो इथं पण चांगला भेटले थांब.
ये देख गनिया, आज मच्छी का खजाना है अपने पास. तसनीच भेटली अजून एक. येताना इकडे लागेल माझीकडं.
हिला घे. हा
ओ ही ओरशी बी तसनीच भेटली.
इथं डागर हा मोठी हे इकडं हे सबता थांब.
हो ती चापाची आहे. थांब तिथं दोघा जाऊ थांब. त्यानंतर लयच मोठी आहे. ओरशांची साईजच असली झाली आहे की हातांना नाही राहत.
वर्षी नाही करवाली
ती नाही माझ्या हातानं ओरशी आहे. इकडे बघा ही का साईज आहे ओरशांची साईज बघा ना करवाली.
कितना बिल रहता है कितना नहीं. ये नेचर है ना अपना, गटर का पानी नहीं, कुछ नहीं.
समोर बघा करवाली भेटलेली आपल्याला, मस्त मोठी आहे.
त्यानंच भेटतात ते.
हा मग आता ना का पायान भेटली
हातान भेटतात.
<laughs>
तर तिकडे लेपली करवाली का?
लेप लेप
हे यशी धर.
हाँ बस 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 सीन मिल गया गणेश.
गोन गोन फेकते का? गोणी टाकता डायरेक्ट.
पोलीस वाल्यांनी रेटायला होता ना, रेटलं नाही का?
ही बघ देव्या.
ही बघ कशी बघ. नाही कटला आहे.
कटला.
करू कटला आहे.
एक बघू. कवरा हा दे दे दे.
कटला ना, करवाली आहे.
करवाली आहे, गदा मला बघू दे.
करवाली आहे.
करवाली आहे.
मला वाटलं कटला.
ये ले लो.
मला वाटलं कटला आहे.
ना, कटला असता तर सोडायला.
शिजवायला पण सांगायची ना.
गाड़ी में से गाड़ी का चाबी किधर इधर है ना?
तर मित्रांनो, अं, आपली सर्व काही झालेली आहे. आता मच्छी साफ करायला घेतलेली आहे. मच्छी साफ करून झाली, मस्त फ्राय आणि रस्सा ना दादा. दादा काय करणार रस्सा आणि
फ्राय आणि रस्सा आणि बरोबर काय माहितीये का?
हा?
काय? इंद्रायणी राईस.
इंद्रा इंद्राईस घरचा का?
हा घरचा, माझ्या शेतामधला इंद्रायणी राईस, फ्राय मच्छी आणि रस्स्यामध्ये मच्छी एकदम मस्त इथे एन्जॉय करणार आपण जबरदस्त.
किधर है बोलते पैंतीस हजार का माइक है.
पैंतीस नहीं रे, फोर्टी वन.
करना पड़ेगा.
नहीं नहीं, थोड़ा इधर लेना पड़ेगा हमारे इधर. स्टार्ट. ये होने के बाद मैं कांटा टमाटर. भाई लोग वीडियो के टाइम पे
इकडे बघा, हा, आपण मच्छी घेतलेली आहे फ्राय. जी एस टाकतो.
हे तिला फोटो काढून लगेच अं, पाठवा.
अरे इकडं फोन चालू आहे. गणेश मुका दे. पूरा आवाज आएगा. हा, बस बस बस, चल गणेश.
मैं मसाला नहीं.
समोर बघा, मी काले मासे तळलेले आहेत. आत्ताच पाच मासेच घेतले आणि सहा घेतलेले आहे, एक खाला फ्राय करून झालेली आहे. तर आपलं आता तिथे काम चालू आहे आणि आपली मंडळी बघा एवढी जण आपल्या बरोबर आलेली आहेत आज.
भाई साहब एकदम जबरदस्त हुआ. हम लोग यहाँ पे आए इतने बड़े इतने जबरदस्त लोकेशन पे और हम लोगों ने यहाँ पे भाई मच्छी चुराया. अपने टीम के भाई यहाँ पे है देवेश भाई, इन्होंने ये सब प्लान बनाया था. हम लोग यहाँ पे खड्डे में गए थे भाई, किसका खड्डा था हमें नहीं पता है, बस हम लोग सुबह सुबह आए और यहाँ से मच्छी चुराई, निकाली, यहाँ पे बनाई और यहाँ पे खत्म की.
नहीं पता.
भाई वीडियो करते हैं खत्म भाई, क्योंकि हम लोगों को इन्होंने देख लिया था, हमारे पीछे ही थे. अब ये हम लोग लेके जाएंगे और कहीं बढ़िया जगह पर बैठ के इसको करेंगे फिनिश.
फिनिश.
चलिए वीडियो करते खत्म भाई. आपने वीडियो शुरू से एंड तक देखा हो और ये वीडियो देख के आपको मजा आया हो तो क्या करना है, वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो और अपने पेज को अभी और अपने पेज को आपने अभी तक फॉलो नहीं किया तो फॉलो जरूर करना भाई, क्योंकि ऐसे ही जबरदस्त जबरदस्त चैलेंज के डिशेस के वीडियो मैं आपके लिए लेके आ जाऊंगा. भाई ये लोकेशन कौन सा है आप लोग कमेंट करके बता देना, ये कौन सा लोकेशन है, हम लोग कहाँ पर आए हैं. और अपने देवेश भाई का भाई फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम चैनल है, कौन सा, क्या नाम है देवेश भाई?
Devesh Patil fishing.
जाइए वहां पे जाके लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, फॉलो करो, सब कुछ करो. तो साथियों चलो भागते भाई, ये लेके आने के लिए बोलो, चलो भागो, कोई ना कोई आ जाएगा, भागो भाई.
दादा कसं वाटलं म्हणजे मच्छी पकडून?
एकदम जबरदस्त, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय का?
सकाळी दहा वाजता आणि आता वाजलेत साडेपाच. एवढ्या तासांची मेहनत, पण एकदम खूप मजा आली, धमाल केली आणि एकदम मस्त एक्सपिरियन्स, नवीन एक्सपिरियन्स.
नवीन एक्सपिरियन्स होता, पहिले सुद्धा केलेला आपण, पण या वर्षी पहिल्यांदा गेला.
या वर्षाचा पहिला एक्सपिरियन्स यार, खूप खतरनाक आणि एकदम जबरदस्त. आणि याच्यानंतर तर पावसाळ्यामध्ये एकदम खतरनाक व्हिडिओ येणार, सगळ्यात खतरनाक.
सगळ्यात खतरनाक ना. तर मित्रांनो तुम्ही बघितलेच असेल आपल्यासोबत उल्हासदा होता आणि आपण भरपूर मच्छी पकडली आणि तिथेच बनवून खाल्ली आणि भरपूर मजा केली. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनल करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ते भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.